नमस्कार मित्रांनो, माझ्या वॉटर रिसोर्सेस यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या यूट्यूब चॅनलवर प्रथम असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना देखील शेअर करा. मध्य वैतरणा धरणाचं नामकरण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा धरण असे करण्यात आलेले आहे. मध्य वैतरणा धरण कुठं बांधलेले आहे, केव्हा बांधलेले आहे, कशासाठी बांधण्यात आलेले आहे, त्याचा उपयोग काय आहे, या सर्व प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मध्य वैतरणा धरण हे ठाणे जिल्हा तसंच पालघर जिल्ह्याच्या सीमेवर ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर तालुक्यामध्ये कोचाळी या गावाच्या शेजारी बांधण्यात आलेले आहे. हे धरण ठाण्यापासून 107 किलोमीटर अंतरावर आहे, तर शहापूरपासून 56 किलोमीटर अंतरावर आहे. हे धरण रोलर कॉम्पॅक्ट कॉन्क्रीट धरण आहे. हे धरण वैतरणा नदीवर बांधण्यात आलेले असून वैतरणा नदी हे त्र्यंबकेश्वर या सह्याद्रीच्या पर्वतरांगातून पश्चिमेकडे वाहणारी नदी आहे. या धरणाचं उद्घाटन 18 ऑगस्ट 2009 रोजी श्री जयपाल रेड्डी, केंद्रीय नगर विकास मंत्री यांच्या शुभहस्ते शिवसेना प्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे. या धरणाचं बांधकाम मे 2012मध्ये झालेले असून हे बांधकाम नियोजित वेळेपेक्षा 6 महिने अगोदर झालेले आहे. तांत्रिक बाबी, या धरणाची उंची 84 मीटर म्हणजे 275.59 फीट एवढी आहे. हे धरण महाराष्ट्रातलं सर्वात उंचीच्या धरणाच्या यादीमध्ये तिसरा क्रमांकावर येतो. तर या धरणाची लांबी 565 मीटर म्हणजे 1853 फीट एवढी आहे. या धरणाला 5 वक्रद्वार आहेत, जे पुरावर तसंच धरणाची पाणी पातळीवर नियंत्रण करण्यासाठी उपयोगी केला जातो. या धरणाच्या वक्रद्वाराचा आकार हे 15 बाय 12 मीटर एवढा आहे. तर या धरणाची पाणी साठवण क्षमता हे 7.14 TMC एवढी आहे. तर या धरणामध्ये 6.83 एवढं उपयुक्त जलसाठा आहे. या धरणाच्या पायथ्याशी एक 20 मेगावॅटचं विद्युत निर्मिती केंद्र देखील आहे. तर मग मित्रांनो, या धरणाचा मुख्य उद्देश काय? विद्युत निर्मिती तर नाही. या धरणाचं बांधण्याचा मुख्य उद्देश मुंबई शहराला पाणी पुरवठा करणे होय. तर मग प्रश्न हा आहे की ह्या धरणातून मुंबई शहराला किती पाणी पुरवठा केला जातो? तर ह्या धरणातून मुंबई शहराला 450 दशलक्ष लिटर एवढं पाणी पुरवठा केला जातो. काय? 450 दशलक्ष मीटर म्हणजे 450 million litres per day एवढं पाणी पुरवठा केला जातो. तर मित्रांनो, हे आहे मध्य वैतरणा धरण. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण लाईक करा आणि इतरांना देखील ही माहिती शेअर करा.